नमस्कार मंडळी, हरे कृष्ण. मी प्रीती काटकर स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. चला मंडळी, जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मंडळी, 2025 हे वर्ष आता काही दिवसात संपणार आहे. आपण दरवर्षी नवीन संकल्प करतो, नवीन वर्षाचं स्वागत करतो, पण कधी मागे वळून पाहतो का की मागच्या एक वर्षानं आपल्याला काय दिलं? गेल्या काही दिवसांपासून मी माझ्या आयुष्याचा हिशोब मांडत होते. हे वर्ष माझ्यासाठी एक खूप सुंदर वर्ष होतं. हे मी फक्त एवढ्यासाठीच म्हणेल की यावर्षी आमच्या घरात एक सुंदर राजकुमार जन्माला आलेला आहे, म्हणजे माझं बाळ हो. बाकी खूप म्हणजे 2025नं खूप काही शिकवलं, रडवलं, घडवलं. कसं ते बघूयात या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, 2025मध्ये पहिल्या महिन्यात म्हणजेच जानेवारी 2025मध्ये बाळ येणार ही आनंदाची बातमी मिळाली. त्यानंतर प्रत्येक महिन्याला चेकअपसाठी जाणं, पोटात वाढणारं बाळ, त्याची चाहूल, त्याची जाणीव, हे सगळं खूप भारी होतं. या सगळ्या प्रवासानंतर शेवटी 20 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या घरात एका सुंदर बाळाचं आगमन झालं. आणि तो आनंद म्हणजे आत्तापर्यंत झालेला सर्व त्रास कुठल्या कुठं विसरून गेले मी. 20 डिसेंबर 2025ला माझं बाळ 3 महिन्यांचं झालं. रोज थोडा थोडा वाढणारा तो जीव, त्या इवल्याशा जीवाचे गोड गोड नखरे पाहून वेळेचं भानच राहत नाही. खरंच या सगळ्या आनंदाला शब्दात कधीच मांडता येत नाही. आणि खरंच या खास गोष्टीसाठी मी 2025ची खूप खूप ऋणी राहील. एक नवीन आई म्हणून, एक शिकणारी मुलगी म्हणून आणि एक गृहिणी म्हणून हे वर्ष माझ्यासाठी सोपं नव्हतं बरं का. कधी डोळ्यात पाणी आलं तर कधी आनंद मिळाला. आजचा हा व्हिडिओ खरंच खूप मनापासून बनवते. ह्यात केवळ मी माझ्याच नाही तर तुमच्याही आयुष्याशी रिलेट करतील असे 4 महत्त्वाचे धडे सांगणार आहेत, जे मला 2025नं शिकवलेले आहेत. हा फक्त व्हिडिओ नसेल तर 2026साठी आपल्या सर्वांची कान उघडणी असेल. 2025 या वर्षानं शिकवलेला पहिला धडा, सोशल मीडियाचा सापळा आणि मानसिक शांतता. 2025मध्ये आपण सर्वांनीच अनुभवलंय सोशल मीडिया कसं डोकं खराब करते. आपण कोणाचं सजवलेलं घर बघतो, कोण कुठंतरी लांब ट्रॅव्हलिंगला गेलेले त्यांचे व्लॉग बघतो आणि मग मनात विचार येतो की माझं आयुष्य इतकं साधं का आहे? फार लांबचं नाही हो, माझंच एक साधं उदाहरण सांगते, ऐका.
माझ्या प्रेग्नन्सीच्या काळात बरेच व्हिडिओ क्रिएटर होते, त्यांचे मी व्हिडिओ बघत होते. तर ते प्रेग्नन्सीच्या काळात रेग्युलर एक्सरसाइज, जॉब करून व्हिडिओसुद्धा बनवायचे आणि मला मात्र घरातलं कामसुद्धा मोठ्या मुश्किलीनं होत असायचं. त्यावेळी वाटायचं मी कुठंतरी कमी पडते का किंवा माझं काही चुकतंय का? हे तेव्हाच झालं आणि आता सध्यासुद्धा डिलिव्हरीच्या नंतरचा काळसुद्धा माझा खूप गहन विचारामध्ये गेला की बाकीचे जे आहेत त्यांचं पटकन वजन कमी झालं, पण माझं मात्र वजन कमी व्हायचं नावच घेत नाही आहे. नंतर मी माझ्या मिस्टरांशी या विषयावर बोलले, त्यांनीही मला खूप समजून सांगितलं आणि मी स्वतःसुद्धा खूप विचार करून आपल्या स्वतःच्या मनाला एक गोष्ट समजावून आणि पटवून सांगितलेली आहे की प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, त्यामुळे आपली स्वतःची तुलना कधीच कोणाबरोबर करायची नाही. आणि मंडळी, ही जे क्रिएटर्स आहेत ते कुणीही आपल्या घरातला पसारा किंवा आपलं रडगाणं व्हिडिओमध्ये दाखवत नाहीत. आपण मात्र त्यांच्या एडिट केलेल्या व्हिडिओमधल्या आयुष्यासोबत आपल्या स्वतःच्या खऱ्या आयुष्याची तुलना करतो आणि आपल्याला नैराश्य येतं आणि आपण तिथंच खचत जातो. तर मग आपण या सगळ्यांवर 2026मध्ये काय करू शकतो? एक सोपी गोष्ट करू शकतो, ती म्हणजे डिजिटल डिटॉक्स. तर मी तुमच्याशी बोलते याचा अर्थ मी सुद्धा सगळ्या गोष्टी रिलेट करते आणि म्हणूनच माझे जे काही अनुभव आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय? तर दिवसातला कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त शक्य होईल तेवढा वेळ मोबाईल, TV आणि स्क्रीन दूर ठेवूयात, म्हणजेच कमी वापरण्याचा प्रयत्न करूयात आणि त्या काळात आपल्या आवडीनिवडी, छंद जोपासूयात. 2026मध्ये आपण कोणाला दाखवण्यासाठी नाही तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी जगूयात. पटतंय का मंडळी? आहात का सहमत? पटत असेल, सहमत असाल तर नक्कीच एक लाईक करा. 2025 या वर्षाने मला शिकवलेला दुसरा धडा तो म्हणजे पैशाचा खराखुरा हिशोब आणि बचत. तर माझे मिस्टर अकाउंटंट असल्यामुळं आम्ही महिन्याचं इन्कम आणि एक्सपेन्स याची यादी करतो आणि त्यातून आम्हाला समजतं की आम्ही किती बेजबाबदारपणे पैसे खर्च करत असतो. 2025 या वर्षात महागाईसुद्धा खूप वाढलेली आहे ना. बऱ्याच वेळा काय होतं मंडळी, एखाद्या गोष्टीचा सेल लागला म्हणून आपण गरज नसताना अनेक गोष्टी खरेदी करतो. आपल्याला वाटतं ते सेलमध्ये घेतो, आपल्या पैशाची बचत होते, पण ती बचत नसून गरजेची नसलेली वस्तू, त्या वस्तूवर पैसा खर्च केला जात असतो. आता बघा, फक्त दिखाव्यासाठी महागड्या वस्तू खरेदी करणं यामुळं आपलंच आर्थिक गणित बिघडतं. तर 2026मध्ये आपण काय काळजी घेऊ शकतो ते जाणून घेऊयात. 2026मध्ये आपलं एक ध्येय असलं पाहिजे की आपण घरी बसून जरी राहिलो तरी आपण कमीत कमी 3 ते 4 महिने आरामात जगू शकू एवढा तरी इमर्जन्सी फंड आपण साठवून ठेवला पाहिजे. आपल्याला आपल्या खर्चाची नोंद साठवता आली पाहिजे. आपण जर खर्च लिहून ठेवला ना, तर तेव्हा आपल्या लक्षात येईल की आपला वायफळ खर्च कुठं होतोय तो. सध्याच्या डिजिटल युगात बचत करण्याचे अनेक सोपे मार्ग आहेत. चला तर मग मंडळी, 2026मध्ये आपल्याला कमावणारं आणि बचत करणारं दोन्ही बनायचे. 2025नं शिकवलेला धडा तिसरा, तो म्हणजे वेळेचं नियोजन. असं म्हणतात की गेलेला बाण, बोललेला शब्द आणि वेळ एकदा गेली की परत येत नाही. 2025मध्ये मला या बाबतीत चांगलाच धडा मिळालेला आहे. हां, माझं बाळ अजून लहानच आहे, म्हणजे 3 महिने पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे मला फारसा वेळ मिळत नाही. पण मिळालेल्या वेळेचा उपयोग न करता कधी कधी तर सगळी कामं तशीच सोडून फक्त रिलॅक्स व्हायचे म्हणून मी पडायचे आणि पडता पडता स्क्रोलिंग करत करत किती वेळ वाया घालवत होते हे मला समजतच नव्हतं. आणि त्यामुळं चिडचिड, डोकेदुखी व्हायची आणि मला पण आराम भेटतच नसायचा. आपण नेहमी विचार करतो की मी खूप बिझी आहे, पण खरंच आपण बिझी असतो का? आपल्या महत्त्वाच्या कामांना वेळ देतोय का, का फक्त वेळेचा अपव्यय करतोय, हे पाहणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर मग 2026मध्ये आपण काय करू शकतो? आपली महत्त्वाची कामं सकाळच्या वेळेतच करून घेऊ शकतो. आणि या सगळ्यांमध्ये प्रायोरिटी महत्त्वाची आहे. आपल्याला कोणतं काम जास्त महत्त्वाचं आहे ते आधी करून घ्यायचं आणि स्मार्ट वर्क करून कमी वेळेत जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करूयात. 2026मध्ये वेळ वाचवायचा नाही, तर वेळेची गुंतवणूक करायची आहे. आणि हो, जर तुम्ही एक आई आहात किंवा रोजच्या जीवनात सुद्धा आपलं घर संसार सांभाळून आपली स्वप्न किंवा आपले छंद कसे जोपासता येतील यावर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा. 2025ने शिकवलेला धडा चौथा, नात्यांची पारख आणि सीमारेखा. हा धडा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे आणि हाच धडा माझ्या हृदयाला भिडून गेलेला आहे. 2025मध्ये आपल्या आयुष्यात काही लोक निघून गेले असतील, काहींनी आपली साथ सोडली असेल. मला तर गरजेच्या वेळी कुणी विचारलं सुद्धा नाही. आणि आता असो, जे झालं ते झालं, यावर मी काही जास्त बोलत नाही, कारण यावर बोलायला गेलं तर वेळ पुरणार नाही आणि माझा मानसिक त्रास वाढेल तो वेगळाच. त्यामुळं या गोष्टींचा मी विचार करणं सोडून दिलेला आहे. या गोष्टीला मी इग्नोर करत आहे. फक्त आता सध्या तो मुद्दा आला म्हणून मी बोलत आहे, बाकी ह्या गोष्टींचा मी फारसा विचार करत नाही आणि तुम्हीही करू नका असा माझा तुम्हाला सल्ला आहे.
जे लोक आपल्याला त्रास देतात किंवा आपला कामापुरता वापर करतात किंवा आपल्या स्वप्नांची मस्करी करतात ना, त्यांच्यापासून शक्य असेल, शक्य होईल तितकं लांब राहण्याचा प्रयत्न करा. आणि हो, जे लोक त्यांचा टाइमपास व्हावा म्हणून आपला वेळ वाया घालवतात ना, त्यांना तर आधी इग्नोरच करून टाका. कारण हे लोक स्वतःचा तर वेळ वाया घालवतातच, सोबत आपला पण आणि आपलं डोकंसुद्धा फिरवून टाकतात. आहेत का असे नमुने तुमच्याकडं? असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. मग आपण या 2026मध्ये काय करू शकतो? आपण अशा लोकांसोबत वेळ घालवायचा जे आपल्याला पुढं जाण्यासाठी मदत करतील, प्रेरित करतील. आपल्या कुटुंबाला वेळ देऊयात आणि त्यांनासुद्धा आपण साथ देऊयात आणि आपल्यासाठी मदतीचा हात मागूयात. काय पटतंय का? एक चांगलं नातं तेच जे स्वतः पुढे जाऊन आपली स्वप्न पूर्ण करायला आपल्याला सुद्धा मदत करेल. आहे का अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात? ती कोण आहे हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ती व्यक्ती तुमचा जोडीदार असेल तर त्याहून भाग्याची कोणतीच गोष्ट नाही की आपला जोडीदार आपले छंद जोपासण्यासाठी, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला साथ देतोय, आपल्याला मदत करतोय. तर बघा, माझं 2026साठीचं ध्येय आणि शेवटचा संदेश. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं, माझं 2026साठीचं ध्येय काय आहे? तर माझं जे ध्येय आहे ते तुमच्यावर 50% अवलंबून आहे. ते कसं मी सांगते. या यूट्यूबद्वारे एक मोठी कम्युनिटी तयार करणे हे माझं सगळ्यात मोठं ध्येय आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनणे, तेही घर, संसार, मुलं बाळं सांभाळून. एक आदर्श आई, आदर्श पत्नी आणि आदर्श व्यक्तिमत्व बनवून दाखवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं, कारण जर आपण व्यवस्थित असू तर आपण या सगळ्या गोष्टी करू शकू, बरोबर ना? तुमचं 2026साठी काय ध्येय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कमीत कमी एक ध्येय तरी सांगाच. 2025ने आपल्याला पाडलं असेल तर 2026 आपल्याला उभं राहायला शिकवेल आणि पळायला शिकवेल, बरोबर का मंडळी? तुम्हा सर्वांना, तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं, निरोगी दीर्घायुष्याचं जावो हीच परमेश्वराला प्रार्थना करते आणि आपण माझं म्हणणं किंवा माझा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण आता इथंच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, हरे कृष्ण, बाय बाय, काळजी घ्या आणि हो, आपल्या स्वप्नांचा पाठलाग नक्की करा.